शेतीविषयक स्पेशल बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आपण झटपट शेतीविषयी महत्त्वाच्या ताज्या घडामोडी बघणार आहोत. सुरुवात करूया. सबका साथची अपेक्षा काँग्रेसकडून करणे चूक, पंतप्रधान मोदी यांची राज्यसभेत काँग्रेसवर टीका. दिल्लीत काँग्रेसचा सुपडासाफ, कमळ खुललं. हंगामाच्या प्रारंभीच दरामुळे द्राक्षाची वाढली गोडी, गतवर्षीच्या तुलनेत दुप्पट दर, उत्पादन 50%वर. महाडीबीटी अर्जांची वर्षभरापासून सोडत नाही, सोडतीची शेतकऱ्यांना प्रतीक्षा कायम, अर्जांचा ओघ सुरूच. धानासाठी बारदाना पुरवठ्यात 25 लाखांचा गैरव्यवहार, आदिवासी विकास महामंडळाकडून गुन्हा दाखल, शेतकऱ्यांकडून होती मागणी. साखर MSP वाढीबाबत माहिती घेण्याचे काम सुरू झाले. त्यानंतर बातमी आहे, मध्य प्रदेशात पीक अवशेष जाळल्यास होणार कारवाई, पर्यावरण रक्षणासाठी पाऊल उचलले. त्यानंतर बातमी आहे, जलस्रोत पुनर्जीवनासाठी शासन BJS यांच्यात करारनामा मुख्यमंत्री फडणवीस यांच्या उपस्थितीत झाला. अहिल्यानगरला शनिवारपासून राज्यस्तरीय साहित्य संमेलन, महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ यांचं 8 पासून संमेलन आहे. माणदेशी महोत्सवाचा सांस्कृतिक क्षेत्रात ठसा, सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांचे गौरवोद्गार, 9 पर्यंत परळ येथे महोत्सव. ॲग्रीस्टॅकच्या नोंदणीचा सर्व्हर डाऊन, केंद्र सरकारतर्फे राबवला ॲग्रीस्टॅकच्या शेतकरी ID नोंदणीचा उपक्रम सर्व्हर बंद असल्याने एकच खळबळ उडालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या शेतीविषयी बातम्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.